नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र धावणारी ST, तिला लालपरी म्हणतात. ते ग्रामीण भागामध्ये वाहतुकीचे प्रमुख साधन आहे. तसंच मुंबई शहरामध्ये रेल्वे हे वाहतुकीचं प्रमुख साधन आणि त्याचबरोबर BST म्हणजे बेस्ट आणि त्या बेस्टच्या बसेस या मुंबई शहरामध्ये वाहतूक करणारी ही प्रमुख यंत्रणा आहे आणि वाहतुकीचं ते एक फार मोठं साधन आहे. तेव्हा त्या बेस्टच्या उपक्रमातील कामगारांची एक पतपेढी आहे. त्या पतपेढीचं नाव आहे Best Employees Cooperative Credit Society आणि छोटी पतपेढी आहे कामगारांची. आणि या पतपेढीची निवडणूक झाली 20 ऑगस्टला आणि या पतपेढीच्या निवडणुकीला अनेक पॅनल उभे होते. त्यापैकी कामगार नेते शशांक राव यांच्या पॅनलला बहुमत मिळालं. 21पैकी 14 उमेदवार त्यांचे निवडून आले व भारतीय जनता पार्टीचं जे पॅनल त्यांच्या वतीने उभं होतं त्यांना फक्त 7 त्यांचे उमेदवार निवडून आले. आणि गाजावाजा जो झाला या निवडणुकीचा तो झाला राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या एकीमुळे. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी देखील एक पॅनल उभं केलं होतं आणि त्या पॅनलचा एकही उमेदवार निवडून आला नाही. आणि मग यावर मोठा गदारोळ झाला आणि येत्या महानगरपालिकेमध्ये आता शिवसेना उद्धवसाहेब आणि राजसाहेब यांचं आता महानगरपालिकामध्ये काय अस्तित्व राहणार नाही अशा पद्धतीचं एक बोबाटा चालू झालेला. आणि त्याच्यावरती आणखीन एक कळस म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेब यांना भेटण्यासाठी दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 तारखेला ऑगस्टला राज ठाकरे हे माननीय मुख्यमंत्री यांच्या भेटीसाठी गेले आणि ही बातमी वाऱ्यासारखी महाराष्ट्रभर पसरली आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा त्यांचे समर्थक असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा त्यांचे समर्थक असतील, त्यांच्या आशा पल्लवित झाल्या की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची अजूनपर्यंत अधिकृत युतीची घोषणा झालेली नाही आणि या दोन भावांची काही युती होणार नाही आणि एखाद वेळेस राज ठाकरे हे भाजपबरोबर युती करू शकतात किंवा राज ठाकरे हे एकनाथ शिंदे साहेबांच्याबरोबर देखील युती करू शकतात आणि म्हणूनच ते मुख्यमंत्री साहेबांना भेटायला गेले. अशा पद्धतीचे एक अनेकांच्या आशा पल्लवी झाल्या आणि तशा पद्धतीचं ती मंडळी बोलू लागली. परंतु माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तुरंत एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उपस्थित पत्रकारांना प्रथमच सांगितलं, अगोदरच सांगितलं की मी आपल्यासमोर अत्यंत महत्त्वाचा विषय मांडणार आहे, अत्यंत ज्वलंत प्रश्न मांडणार आहे आणि अत्यंत ज्वलंत प्रश्न घेऊन आणि ती गोष्ट सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर आलेलो आहे, तेव्हा तुम्ही बाकीचं काय मला विचारू नका. आणि मग त्यांनी त्यांच्या प्रस्तावनेमध्ये आणि पत्रकारांना संबोधित करत असताना राजसाहेबांनी सांगितलं की मी यासाठी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो की मुंबई शहरामध्ये असतील, पुणे शहरामध्ये असतील, नाशिक शहरामध्ये जी मोठी मोठी शहरं आहेत, जी महानगरं आहेत, ती बकाल होत चाललेली आहेत. मोठ्या मोठ्या शहरांची अवस्था वाईट झालेली आहे. मुंबई शहराची देखील वाईट अवस्था आहे. थोड्या पावसात देखील पाणी तुंबलं जाते, थोड्या पावसात देखील चक्काजाम होतो, गाड्या घोड्या बंद पडतात आणि अशा पद्धतीने पाण्याचा निचरा होत नाही आणि ट्रॅफिक जाम होते आणि पार्किंगची फार मोठी समस्या आहे. अशा अनेक गोष्टीच्या संदर्भामध्ये माननीय राज ठाकरे हे माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले. परंतु या भेटीच्या निमित्ताने अनेकांनी आपापली मतं मांडली की या निवडणुकीचा संदर्भामध्ये किंवा त्यांची झालेली हार आणि पुढे काय वगैरे अशा गोष्टीसाठी ते माननीय मुख्यमंत्र्यांना भेटले. तर अशा पद्धतीचे वेगवेगळे काय लोक मांडू लागले. परंतु राजसाहेब ठाकरे यांनी त्या पत्रकार परिषदेमध्ये ठासून सांगितले की मी केवळ मोठ्या मोठ्या शहरांच्या ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यांच्या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करायला गेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठे मोठे सरकारी अधिकारी देखील उपस्थित होते आणि त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये राजसाहेबांनी मुंबई शहर असेल, पुणे शहर असेल, जी महानगरं आहेत ती महानगर अधिकाधिक बकाल होत चाललेली आहेत, अधिकाधिक समस्या वाढत चालल्या आहेत. जिकडे तिकडे रस्त्याचे खड्डे आहेत, जिकडे तिकडे पावसाचे पाणी तुंबतं, म्हणजे अनेक समस्या या निर्माण झालेल्या आहेत. आणि यापुढे काळात देखील ते म्हणतात की अदानी या उद्योगपतीला जमिनी दिल्या जात आहेत, त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या गगनचुंबी इमारती होतील आणि त्या गगनचुंबी इमारती झाल्यावर तिथे जाण्यासाठी रस्ते आहेत का, तिथे एवढ्या मोठ्या मोठ्या इमारतींना तुम्ही पाणी पुरवणार आहात का? अनेक समस्या निर्माण होतील, पर्यावरणाचा प्रश्न निर्माण होईल आणि मग आणखीनच बकाल शहर होत जातील. परंतु या सर्व मोठ्या मोठ्या समस्यांकडे सरकार लक्ष देत नाही, तर भावनिक मुद्दा पुढे करून जनतेचे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि म्हणून राजसाहेब ठाकरे यांनी अत्यंत तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून आणि त्यांचा एक आवडीचा विषय आहे एक शहरांची सुधारणा आणि स्थापत्य किंवा शहर जे मोठी मोठी महानगर आहेत त्यांच्या असणाऱ्या समस्या. आणि माननीय राजसाहेब म्हणाले की आता वेळ आहे या समस्या सोडवण्यासाठी, आता वेळ आहे अधिक आपल्याला सुधारणा करण्यासाठी, कारण जास्तीत जास्त लोक मुंबईकडे येत आहेत, जास्तीत जास्त लोक सर्व राज्यातून पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, नाशिकमध्ये येत आहेत आणि तेथील ज्या ज्या समस्या आहेत त्या वाढत चाललेल्या आहेत, यंत्रणा कमी पडत आहे आणि अधिकाधिक यापुढील काळ कठीण होत जाईल आणि एक शहरांची अवस्था अत्यंत वाईट होईल. म्हणून आताच सरकारी पातळीवर या गोष्टीवर बंदोबस्त होऊ शकतो किंवा सरकारी पातळीवर मोठ्या प्रमाणात निर्णय घेऊन या बकाल जी शहरं होत चाललेत यांना अधिक चांगलं करण्यासाठी सरकार प्रयत्न करू शकतं आणि सरकारला हे सांगण्याचा अधिकार विरोधी पक्षाचे नेत्यांना आहे. आणि मग त्या निमित्ताने राजसाहेब भेटले, परंतु अनेक बहादर वेगळ्या प्रकारच्या कल्पना मांडू लागले होते. तेव्हा या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे निर्णय राजसाहेबांनी सांगितले. राजसाहेब ठाकरे त्या पत्रकार परिषदेत म्हणाले की आजकाल अर्बन नक्षलवाद म्हणजे शहरी नक्षलवाद, हा जो शहरी नक्षलवाद म्हटलं गेलेलं आहे, तर या नक्षलवादापेक्षाही भयानक परिस्थिती या बकाल शहरांच्यामुळे होणार आहे. जेवढे नक्षलवादी नुकसान करतायत त्याच्यापेक्षा जी यापुढील काळामध्ये जी बकालपणा आणि जो अत्यंत समस्या घेऊन शहर उभे राहत आहेत ती परिस्थिती त्या नक्षलवादापेक्षाही भयानक होईल, अशा पद्धतीचं वाक्य माननीय राजसाहेबांचं आहे. तेव्हा मायबाप सरकारने खरं म्हणजे या समस्येकडे तात्काळ लक्ष देणं गरजेचं आहे, मोठं नियोजन करणं गरजेचं आहे. अनेक मोठ्या मोठ्या तज्ज्ञांचा विचार घेऊन त्यांची एखादी कमिटी स्थापन करून काय करता येईल की त्यांनी जे म्हटलं आहे राजसाहेबांनी की जी सध्या थोडेफार बगीचे शिल्लक आहेत, गार्डन शिल्लक आहेत, थोड्या मोकळ्या जागा शिल्लक आहेत, त्या बगीचे त्या जागेवर तसेच ठेवून ती मैदानं त्या ठिकाणी तसेच ठेवून त्या त्या मैदानाच्या खाली, त्या बगीच्यांच्या खाली अंडरग्राऊंड आपण पार्किंग करू शकतो. परदेशामध्ये तशा प्रकारच्या व्यवस्था झालेल्या आहेत. तेव्हा एक मोठं काम आहे आणि तशा पद्धतीचे ठिकठिकाणी जर पार्किंग झाल्या तर जे रस्त्यावर गाड्यांचं प्रमाण जे दिसतं आहे आणि जे ठिकठिकाणी गाड्या कुठल्याही ठिकाणी गाड्या लोक उभ्या करतात तर त्याचं देखील प्रमाण कमी होईल. काय प्रमाणात भाडा करून त्या गोष्टी करता येतील. आणि म्हणून अशा गोष्टीसाठी आणि अशा नियोजनासाठी एक व्यवस्थित प्लान घेऊन ते एक अभ्यास करून आणि व्यवस्थित कागदपत्र घेऊन, नकाशा घेऊन माननीय राजसाहेब हे मुख्यमंत्र्यांसमोर बसले होते. आणि एक ज्वलंत प्रश्न, भावी काळामध्ये शहरांचा बकालपणा होणार आहे, भावी काळामध्ये अनेक अडीअडचणीला नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे आणि या समस्येवर तोडगा काढण्यासाठी राजसाहेब हे मुख्यमंत्र्यांना भेटले, परंतु अनेकांनी त्या भेटीचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीने लावला. एकमेव असे नेते आहेत की ते राजसाहेब ठाकरे हे मतांचा विचार करत नाहीत, तर ते विचार करतात शहरांच्या विकासाचा आणि भावी काळामध्ये येणाऱ्या दुसऱ्या येणाऱ्या पिढीसाठी, नवीन पिढीसाठी ही शहरं कशा पद्धतीने अस्तित्वात राहणार आहेत आणि अधिकाधिक अधिकाधिक स्वच्छ, अधिकाधिक निर्मळ आणि अधिकाधिक चांगले रस्ते अशासाठी या समस्या ज्या आहेत त्याच्यावर तातडीने विलाज होणं गरजेचं आहे. आणि यासाठीच राज ठाकरे हे मुख्यमंत्र्यांना भेटले होते हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. तेव्हा म्हणून या ठिकाणी राजसाहेबांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीमुळे अनेक जण खुश झाले होते, आनंदित झाले होते की आता बाकी यांची काही युती होत नाही आणि पुन्हा एकदा राजसाहेब काहीतरी वेगळाच निर्णय घेतील आणि या दोन भावाची युती होणार नाही. तेव्हा अशा पद्धतीचं एक वातावरण माननीय राज ठाकरे यांनी त्या शहरांच्या विकासाच्या संदर्भामध्ये असणाऱ्या त्यांच्याकडे असणाऱ्या ज्या कल्पना आहेत त्या मुख्यमंत्र्यांपुढे मांडण्यासाठी ते मुख्यमंत्र्यांना भेटले हे त्यांनी बाकी ठासून सांगितले. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी आपल्यासमोर असेच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या माझ्या व्हिडिओला आपण लाईक करा व आपण नवीन असाल तर Samyak Kranti YouTube channel Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.